नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजचा जो म्हणजे मी आज ॲक्च्युली आजचा दिवस आहे ना, तो थोडासा झाडांसाठी द्यायचा ठरवला आहे. खूप सारे माझे जे आवडते झाड आहे स्नेक प्लांट, त्याच्यात थोडी धूळ साठली आहे, तर त्याच्यामध्ये ती साफसफाई जरा आज चालू आहे. त्यांच्यावर तर एक प्रयोग सुद्धा करायचा आहे नवीन रोप येण्यासाठी. तर याच्यावर जरा याची कटिंग करून पाण्यात टाकायचंय. तर हा एक जरा मोहिमेचा भाग चाललाय. तर म्हटलं तुमच्यासोबत जरा गप्पा सुद्धा माराव्यात ब्लॉग करत, त्यानिमित्ताने ब्लॉगही होईल, गप्पा होतील आपल्या. तर झालं असं की म्हटलं आपण जरा एखादा आपले आपले जे कुठले चांगले वाईट अनुभव असतो ते तुमच्यासोबत शेअर करूयात, म्हणजे तुम्हालाही त्यातून जरा शिकायला मिळेल किंवा आपण जे चुका करतच असतो, सगळेच जण करत असतो, तर त्यानिमित्ताने तुम्हाला एक वेगळा अनुभव ऐकायला मिळेल, म्हणून म्हटलं ब्लॉग करूयात. तर झालं असं की आता गेल्या 1-2 दिवसापूर्वी आम्ही SL world परिसरात आम्ही फिरायला गेलो होतो फॅमिली. तर तिथे झालं असं की जी आपण एंट्री असते SL वर्ल्डची, तर तिथे कुंट्यांची कमान आहे एंट्री पूर्वी. तर ते बघितल्यानंतर मी थोडंसं भूतकाळात चालले गेले, थोडासा आठवणींचा एक कल्लोळ झाला मनामध्ये, आठवणी सगळ्यात आठवण आल्या. त्याचं कारण असं की माझी शाळा की सातवीला असताना त्या शाळेची सहल आमची बोरिवलीला इथे SL वर्ल्डला आली होती. आणि त्याच्यानंतर आज इतक्या वर्षानंतर, आज 20-22 वर्ष झाले असतील, त्याच्यानंतर आम्ही पहिल्यांदा ती कमान बघितल्यानंतर सगळा इतिहास सगळा समोर असा आला. आणि नंतर असं लक्षात आलं, म्हणजे ती सहल जेव्हा आली होती तेव्हा आमच्या सरांचे ते एक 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 शब्द, त्यांचं जे सगळं ते सगळं समजावून सांगत होते, तर ते सगळं अचानक सगळं आठवलं. म्हणजे सरांबद्दलच्या सगळ्या गोष्टी आठवल्या. आणि नंतर लक्षात आलं की ज्या सरांनी आपल्याला छान आपल्यावर चांगले संस्कार केले, आई वडिलांनंतर जो कोणी आपल्याला मला मुलाचं मार्गदर्शन जर केलं असेल तर ते आपले सर होते. माझ्यासाठी तरी आई वडिलांच्या नंतर जर खूप मोठं योगदान जर कोणी असेल तर आपले सर म्हणजे शिक्षक आणि मॅडम जे असतात, तर त्यांचं खूप मोठं योगदान आहे. तर ते सगळं दाटून आलं सगळ्या गोष्टी आठवणी. तर नंतर लक्षात आलं की अरे, ज्या सरांबद्दल, ज्या सरांनी आपल्याला हे सगळं काही दाखवलं होतं, तर ते सर तर वारले. मग त्यामुळे थोडंसं डोळे भरून आले की अशा अनेक एखादा दिवस असा आहे तो अचानक एखाद्याच्या बातमी कानावर येते आणि की ही व्यक्ती चालली गेली. आणि नंतर लक्षात आलं की अरे, आपण एकदा त्यांना भेटलो असतो जाण्यापूर्वी. आपण शाळा सुटली की सगळ्यांना विसरलो, सगळे शिक्षक मॅडम सगळ्यांना विसरून जातो.
अशा अनेक व्यक्ती असतात. आई-वडील, शिक्षक, मित्र-मैत्रिणी, बहीण-भाऊ, नातेवाईक अशा अनेक व्यक्ती असतात ज्यांचं आपल्याला आपल्या आयुष्यात प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, पडद्यामागे असं मोठं योगदान असतं. एखादी व्यक्ती जेव्हा आयुष्यात यशस्वी होते, तर त्यामागे असं ती व्यक्ती सांगू शकत नाही की हे फक्त मी माझ्या जीवावर केलंय किंवा हे फक्त मी माझ्यामुळे केलंय, माझ्या एकट्याच्या जीवावर केलं असं कोणीच सांगू शकत नाही. कारण कुठेतरी अनेक व्यक्ती ज्या असतात पडद्यामागे त्याच्यासाठी कार्यरत असतात, त्यांचं योगदान त्या व्यक्तीच्या आयुष्यात असतं. तसंच माझंही आहे. अनेक व्यक्ती आहेत माझ्या आयुष्यात तर की त्यांच्यामुळे मला आज खूप प्रचंड प्रचंड श्रीमंत असल्यासारखं वाटतं. श्रीमंत या अर्थी की पैशाने नाही, मी मुळातच पैशाने श्रीमंती तोलत मोल म्हणजे मोजतच नाही. तर आज मला असं वाटतं की वारसा म्हणजे जो वारसा असतो हा काही फक्त संपत्तीचा नसतो, तो आपल्याला कलेचा असतो, विचारांचा असतो, अनेक गोष्टींचा वारसा असतो, वाचनाचा सुद्धा असतो. तर मग मला वाचनाची सवय लावणारे आई-वडील असू दे, शिक्षक असू दे, कलेची आई-वडील कविता करतात तर तो वारसा माझ्याकडे आलाय. त्या गोष्टी किंवा वाचन असू दे, ह्या सगळ्या गोष्टी, त्यांचा जो वारसा आहे कलेचा तर तो सगळा माझ्याकडे आला. त्यामुळे मला प्रचंड श्रीमंत असल्यासारखं वाटतं. कारण किती नशीब ना, कारण जे त्या इतरांना नाही मिळू शकलं ते मला मिळू शकलं. असे चांगले शिक्षक मिळू शकले ज्यांनी माझ्यावर वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रचंड मेहनत घेतली माझ्यावर, आणि मला आज त्याच्यामुळे काही गोष्टी मला मिळाल्या. त्या गोष्टींचा आज मला खूप फायदा होतो आयुष्यात. आणि अशा गोष्टी, अशा व्यक्ती अचानक निघून जातात आयुष्यातून आणि आपल्याला असं वाटतं आपण त्यांच्या कुठेतरी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायचं राहून जातं, त्यांना thank you म्हणायचं राहून जातं, त्यांचे पाय धरण्याचे म्हणजे पाय पडण्याचे राहून जातं. अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक व्यक्ती आहेत. तर माझ्या तर आयुष्यात मला आज वाटतं की प्रचंड अशा व्यक्ती, म्हणजे खूप अशा व्यक्ती आहेत की त्यांचं खूप प्रचंड ओझं मी डोक्यावर घेऊन चालते, त्यांच्या उपकाराखालीच मला कायम राहायचंय. त्यांनी आयुष्य घडवलं माझं. आज आयुष्य प्रचंड सुंदर आहे, प्रचंड सुंदर आहे. कारण आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच माझा वेगळा आहे. वेगळा याचा अर्थ की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान असणं, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेणं, आपल्याकडे जे काही आहे ते इतरांना इतरांना देण्याचा प्रयत्न करावा. किंवा तशी एक आपल्याकडे कविता मला आता आठवत नाही, ज्याची बाग फुलली त्याने दोन फुलं द्यावीत, अशी एक छोटीशी कविता आहे. तर आपल्याकडे जे जे आहे, आपल्या परीने जे जे काही चांगलं करता येईल ते इतरांसाठी करावं, कारण कोणीही कोणाचं नाही आजच्या जगात. तर असा दृष्टिकोन मिळाला तर असे दृष्टिकोन देणारे शिक्षक, आई वडील, या सगळ्या गोष्टींमुळे आयुष्य प्रचंड सुंदर झालंय माझं. तर मग अशा व्यक्तींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायचं राहून गेलं. असं बऱ्याच व्यक्ती आहेत, म्हणजे माझ्या आई वडिलांपासून ते माझ्या मुलीपर्यंत अशा ह्या मधल्या फेजमध्ये अनेक व्यक्ती आहेत की ज्यांनी माझं आयुष्य प्रचंड सुंदर केलंय. बहीण आहेत, भाऊ आहेत, नवरा आहेत, आई वडील आहेत, सगळे सगळे आहेत, मित्रमैत्रिणी आहेत. मला फार मित्रमैत्रिणी नाही आहेत, अगदी बोटावर मोजण्या इतके आहेत, पण अगदी दर्दी आहेत सगळे, अजिबात गर्दी नाहीये माझ्या आयुष्यात, पण खूप सुंदर आहे. ज्यांचं आयुष्यात माझ्या अगदी योग्य वळणावर ते व्यक्ती मिळाले आणि त्यांनी माझं आयुष्य अगदी सुंदर केलं, अशा व्यक्ती आहेत. मी तर अभिमानाने सांगते की माझ्या आयुष्यात मला कधीच वाईट व्यक्तींची साथ मिळाली नाही. तर हे सुद्धा मला कशाने मिळालं असेल, नशिबाने मिळालं असेल, माहिती नाही. तर अशा व्यक्तींबद्दल मला प्रचंड पब्लिकली आज कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते, आभार मानावीशी वाटतं, कारण प्रत्येकालाच प्रत्यक्ष जाऊन भेटणं आज शक्य नाही. तर असे शिक्षकांप्रती तर मला त्यासाठीच हा ब्लॉग होता की तुमच्याही आयुष्यात अशा अनेक व्यक्ती असतील की ज्यांनी तुमचं आयुष्य सुंदर केलं असेल, वेळीच तुमच्यासाठी मेहनत घेतली असेल, त्या टर्निंग पॉईंटमुळे तुमचं आयुष्य सुंदर झालं असेल. त्यांनी ती गोष्ट त्यावेळेस केली नसेल तर कदाचित तुम्हाला आज तुम्ही जिथे आहात तिथे नसाल. तर आपण जरा मोबाईल थोडासा बाजूला ठेवून त्या व्यक्तींबद्दल कृतज्ञता व्यक्त करूयात, पब्लिकली करूयात, पर्सनली करूयात, त्यांना प्रत्यक्ष भेटूयात. कारण मला वाटतं ना, thank you, धन्यवाद, एखाद्याला धन्यवाद मानण्या इतकी सुंदर गोष्ट आम्हाला वाटते आयुष्यात नाही. कारण thank you म्हणून विषय तिथे संपत नाही, पण निदान जेवढं आपल्याने होतं तेवढं तरी करावं. त्या व्यक्तीलाही छान वाटेल, आपल्यालाही छान वाटेल. आणि काही व्यक्तींच्या ऋणातच राहिलेलं चांगलं कधीही, कारण आपल्या आई वडिलांचं ऋण तर आपण फेडू नाही शकत, त्या कुठल्याच नाही, कशानेच फेडू शकत नाही. मित्रमैत्रिणी सुद्धा आहेत जे आपल्या गरजेला, वेळेला, संकटाला धावून येतात. अशा अनेक व्यक्ती आपल्या आयुष्यात असतात. तर मला असं ब्लॉगचं निमित्तच मुळात हे होतं की एकदा मोबाईल बाजूला ठेवून विचार करूयात, आई वडील असू दे, मित्रमैत्रिणी, कोणीही असेल ती व्यक्ती. मी तर माझ्या मुलीप्रती सुद्धा कृतज्ञ आहे, उपकार आहेत, कारण ती जेव्हा 5 महिन्याची होती तेव्हापासून ती बेबी सिटिंग मध्ये आहे. तर तिने साथ नसती दिली तर मी पण आज म्हणजे मी आज करिअर करू शकले नसते आणि नोकरी हा माझा स्वाभिमान आहे, त्याच्यामुळे तो स्वाभिमानही टिकवू शकले नसते. तर आई वडिलांपासून ते मुलीपर्यंतचे अनेक लोकांचे उपकार, बहिणीचे जिने माझ्या करिअरला वेगळी वाट दिली, अशा अनेक अनेक व्यक्ती आहेत ज्यांचे माझ्यावर प्रचंड उपकार आहेत. तर माझी करिअर चालू झाल्यावर माझी जी मैत्रीण आहे, कलिग आहे, तिने प्रचंड सांभाळून घेतलं सगळ्या नवीन एन्व्हायरमेंटमध्ये. विजेता नाव आहे तिचं, तर ती माझी टीम लीडर. मग ह्या सगळ्यांचे उपकार मी कसं फेडू आणि कसं तो लोड, कसा तो भार मी सांभाळणार आहे आयुष्यभर माहिती नाही. तर ह्या सगळ्या लोकांचे उपकार मी कसं फेडू असं कधी कधी वाटतं. पण त्यांना thank you म्हणून तर गोष्ट संपत नाही. तर अशा अनेक व्यक्ती आहेत, तशा त्या लोकांच्या मला कायम ऋणात राहायचंय. खूप सुंदर, खूप अनेक व्यक्ती माझ्या आयुष्यात आल्या ज्यांनी माझं आयुष्य सुंदर केलंय. खूप अप्स अँड डाऊन आयुष्यात बघितले, त्याच्यामुळे तरी सुद्धा ते जाणवलं नाही, कारण चांगल्या व्यक्ती माझ्या आजूबाजूला होत्या, वाईट व्यक्तींची संगत मला कधीच मिळाली नाही. तर अशा सुद्धा तुमच्या आयुष्यात सुद्धा अशा व्यक्ती असतील, तर एकदा thank you म्हणा त्यांना, कृतज्ञता व्यक्त करून बघा. आई असेल तर घट्टी, कारण सगळ्यात वाईट गोष्ट तुम्हाला सांगू कुठली आहे ह्या जगात, सगळ्यात वाईट कुठला अनुभव आणि गोष्ट असेल तर आई वडिलांना म्हातारं होणं बघणं, म्हातारं होताना बघणं ही सगळ्यात दुःख देणारी, वेदना देणारी गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे काहीतरी कधीतरी अचानक एखादा निरोप बातमी येण्यापूर्वीच त्यांना thank you म्हणूयात. मला फार जेवढं मी कॅमेऱ्यासमोर जितकं बोलू शकते तेवढं मी पर्सनली कोणाशीच बोलू शकत नाही, त्याच्यामुळे पब्लिकली सगळ्यांना thank you म्हणायचंय. आता ज्या व्यक्ती आहेत त्यांना सगळ्यांना माहिती असेल, जेवढं सगळ्यांचंच नाव आता घेता येणार नाही. प्रचंड प्रचंड आई वडिलांपासून माझ्या मुलीपर्यंत, नवरा असू देत, बहिणी असू देत, माझी मित्रमैत्रिणी असू देत, <clears throat> अशा अनेक व्यक्ती ज्यांनी वेळोवेळी प्रचंड मोलाचे सल्ले दिले आहेत. तर अशा विचारांची एक, अशा लोकांची एक लिस्ट करा, त्यांना एकदा thank you म्हणून बघा. कधीतरी अचानक एखादा निरोप येऊन धडकावा आणि काळजाचं पाणी पाणी व्हावं, अगदी त्रास व्हावं, त्यापूर्वीच त्या व्यक्तीला एकदा भेटून या. आई वडील असू देत, कोणीही असू शकते ती व्यक्ती. तर आपलं आयुष्य खूप छोटं आहे, हे जग आता खूप छोटं आहे, त्याच्यामुळे <clears throat> ते व्यक्तींप्रती फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा ब्लॉग होता. म्हणजे मी सरांपासून तो प्रवास सुरू झाला की त्या सरांची आठवण आली, त्याच्यानंतर मला लक्षात आलं की सर तर निघून गेले, पण याच्यानंतर अशा अनेकही व्यक्ती आहेत, मॅडम आहेत, ज्यांनी आम्हाला भर पावसामध्ये त्या वक्तृत्व स्पर्धांना घेऊन जायच्या, DK madam, अशा इतकी आमच्यावर मेहनत घेणारे इतके शिक्षक त्यावेळेस होते. तर त्यांच्यामुळे करिअर, त्याच्यामुळे एक आयुष्य वेगळं घडलं. असे शिक्षकही आज होणार नाही. आजच्या मुलांना तेवढा शिक्षकांप्रती आदरही जेवढा मला आज वाटतं माझ्या शिक्षकांबद्दल, आजच्या मुलांना तेवढा आदरही वाटणार नाही त्यांच्या शिक्षकांबद्दल. तर आई वडील त्यांनी तर त्यांचं कर्तृत्व केलंच आहे, तर त्यांच्याप्रमाणे शिक्षकांनीही प्रचंड प्रचंड मोठं योगदान आपल्या आयुष्यात दिले. तर मला वाटतं आपण एकदा मला त्यांच्याशी नक्की एकदा thank you म्हणायला, तेव्हा पर्सनली भेटण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तसंच तुम्ही सुद्धा एकदा करा. फक्त जाण्यापूर्वी आधी 10 मिनिटं एकदा स्वतःशी संवाद साधा की अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्या काही निघूनही गेल्या असतील वेळेपूर्वी आणि आपण नंतर पश्चाताप करत बसलो. त्यामध्ये आई वडील आहे, सगळ्यांना सगळ्यांना एकदा कृतज्ञ राहूयात त्यांच्या प्रती, त्यांना thank you म्हणूयात. बस त्यासाठीच फक्त हा संवाद होता की जी चूक मी केली आहे तेव्हा जर तुम्ही सुद्धा ती चूक करत असाल, मी तर माझी चूक सुधारते. चूक म्हणजे याचा अर्थ की आता अशा लोकांना thank you म्हणायचंय, अशा व्यक्तींप्रती एकदा मनमोकळेपणाने बोलायचंय. तर आपण जेव्हा मनापासून एखादी गोष्ट बोलतो ना, आपलं हृदय सुद्धा असं, त्याचा सुद्धा आकार मोठा होत असेल, खूप मोठा <clears throat> आनंद त्याच्यामध्ये मावत असेल, समोरच्यालाही त्याच्यामुळे आनंद मिळत असेल. तर मला असं वाटतं की हे सुंदर आयुष्य जे आपल्यासाठी आपण जे घेऊन आलोय, आपण जे जगतोय, ते इतरांचं सुद्धा आयुष्य सुंदर करूयात. तर असा माझा दृष्टिकोन आहे. तर एकदा तुम्ही सुद्धा तो प्रयत्न करा thank you म्हणण्याचा, छोट्या छोट्या गोष्टींवर, छोट्या छोट्या व्यक्तींना thank you म्हणण्याचा मी तरी प्रयत्न करणार आहे. मी तेवढं आयुष्यात एक बदल ऍड करणार आहे. तर तुम्ही सुद्धा करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही नक्की तसं काही केलंय का, कुठल्या व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. तर असंच भेटत राहूयात. बाय.